नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावी आलो होतो आपण आणि सुट्ट्या संपल्या आपल्या आणि लग्नकार्य पण खूप छान प्रकारे पार पडलं आणि छान वाटलं. आणि चला तर मग आता ग्वालियर ते अहिल्यानगर प्रवास आपला चालू होत आहे. दुपारचे बारा वाजले होते तरी पण उन्हाचा पत्ता नव्हता आणि पूर्ण धुकं धुकं आहे. आणि बघू शकताय आपल्या घरामध्ये मस्त असं मेथी पण लावली होती, कोथिंबीर लावली होती, थोडासा हरभरा लावला होता. सगळी तयारी झाली आणि निघलोच आहेत आम्ही. बघू शकताय सगळं असं धुकं धुकं होतं, पण थोडंसं नॉर्मल होतं कारण की बारा वाजले होते ना, सकाळी खूप असतं. बघू शकताय सगळीकडं असं मस्त धुकं धुकं आहे, हलका हलका आहे पण बारा वाजल्यामुळे सकाळी भरपूर असतं. आणि प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आहे बरं का, परंतु ते प्रत्येकजण ते पाहत नाही. आणि मस्त आमचा प्रवास चालू झालेला आहे आता. आणि निसर्गातील विविध रंग, रूपे, ध्वनी आणि सुगंधाचा अनुभव घेणे जे मनाला शांती आणि आनंद देतात. हे असं निसर्ग फक्त गावीच पाहायला भेटतं बरं का. असं मस्त निसर्ग पाहत पाहत मस्त असं झाडं झुडपं पाहत आम्ही आनंदानं मस्त प्रवास करत होतो. आणि घरूनच खाण्यापिण्याचं सगळं घेतलं होतं, कारण की लहान लेकरं सोबत असले की थोडंसं खायचं प्यायचं तर घरूनच जास्त घेतलेलं बरं, बाहेरचं खाण्यापेक्षा घरून घेतलेलंच बरं असतं. तर पुऱ्या घेतल्या होत्या मस्त आणि बटाट्याची भाजी आणि भात घेतला होता. बघू शकताय सगळीकडं मस्त असं हिरवंगार आणि पिवळे पिवळे मस्त फुलं आलेत मोहरीचे आणि खूप छान असं सगळीकडे शेती अशी हिरवी आणि पिवळी छान असं दिसत होतं. आणि हरभरा पण आलेला होता छान, कारण की थंडीमध्ये मोहरी आणि हरभरा असतोच म्हणजे असतोच. आणि मोहरीच्या पानांची भाजीसुद्धा खूप छान होते बरं का. तर बघू शकता किती सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे. आणि आम्ही स्टेशनवर गेल्याच्या नंतर आम्हाला कळलं आमची गाडी लेट आहे म्हणून. इतकं वाईट वाटत होतं कारण की चौदा तास गाडी लेट झाली होती. आणि रेल्वे स्टेशनवर पोहोचलो, थोडंसं फ्रेश वगैरे झालो रेल्वे स्टेशनवर. मग नंतर तिथंच आम्ही जेवण वगैरे केलं.
आणि छान असा निसर्ग बघत बघत मस्त आम्ही चाललो होतो. आणि प्रवासामध्ये खूप असा निसर्ग दिसतो बरं का, सुंदर असं, आणि खूप छान पण वाटतं. आणि निसर्ग आपल्याला शांतता, शिकवण आणि जगण्याची नवी दिशा देतो. जसे की झाडांचे मूकपण, सूर्यास्ताचे रंग आणि पक्ष्यांची गाणी, जे शब्दरूप नसून अनुभवण्याच्या सारखे आहे बरं का. आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधणे म्हणजे जीवन समृद्ध करणे होय. खरं आहे का नाही? निसर्गात मन शांत होते आणि आत्मा ताजातवाना होतो. निसर्गाची शांती हीच खरी शक्ती आहे. खरं आहे का नाही? पर्वत, नद्या, जंगले, प्राणी, पक्षी, आकाश या सर्वांच्या रंगांनी आणि विविधतेने निसर्ग सजलेला आहे. आणि मस्त ट्रेनमध्ये बसल्या बसल्या बघत होतो कोणतं स्टॉप येते, कोणतं गाव येते, कोणतं शहर येते, नाही का, असं म्हणजे चालू होतं आमचं. आणि बघू शकताय तुम्ही रेल्वे स्टेशन आल्याच्या नंतर उत्सुकता असायची, कोणतं रेल्वे स्टेशन आले बरं. आणि हे भोपाल रेल्वे स्टेशन आहे. मस्त बघत बघत आमचं चालू होतं आनंदात प्रवास करणं. आणि प्रत्येक ऋतूत तो नवीन रूप दाखवतो बरं का निसर्ग. निसर्ग आपल्याला जगण्याची कला शिकवतो, हो की नाही? जसे की कोणतीही घाई नसतानाही सर्व कामे वेळेवर होतात. खरं आहे का नाही? आणि बघू शकताय इतकी सुंदर नदी होती. वाहणाऱ्या पाण्याचा आवाज, पानांची सळसळ, पक्ष्यांचा किलबिलाट हे सर्व एक सुरेल संगीत तयार करतात. फुलांचा सुगंध शब्दांपेक्षा अधिक बोलका असतो बरं का. निसर्ग हा देवाकडून मिळालेली एक अनमोल भेट आहे. निसर्गाच्या सानिध्यात स्वतःशी संवाद साधल्यासारखे वाटते, हो की नाही? खूप भारी वाटत होतं, खूप मज्जा येत होती आणि खूप आम्ही आनंदी आनंद वाटत होता म्हणजे आम्हाला. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि कसा वाटला आमचा प्रवाससुद्धा सांगा. आणि निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेतल्यावर जीवन सुंदर आणि समृद्ध होतं बरं का. बघू शकता इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि हे दृश्य पाहण्यासाठी खरंच खूप छान वाटतं. आणि निसर्ग सौंदर्य म्हणजे केवळ दिसणारे रूप नव्हे, तर अनुभव, शांती आणि जगण्याची प्रेरणा देणारा एक अनुभव आहे बरं का. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतंय ना. असं वाटतं तिथं मस्त जाऊन बसावे आणि छान असं निवांत कोणाशी बोलू नाही, काही नाही, निवांत बसायचं आणि फक्त आनंद घ्यायचा, शांत चित्तात बसायचं. काही जे प्रश्न असतील त्याचे उत्तर भेटून जातात. चला तर मग फायनली दोन वाजता रात्री आम्ही पोहोचलो बरं का नगरला.
आणि खूप गाडी लेट होती. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.